Hingoli जिल्ह्यातील मौजे चोंडी फाटा ते थोरजवळा फाटा कमानीपर्यंत सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं शासनाच्या शतकोटी योजनेअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावाच्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड करण्यात आली. शतकोटी योजनेअंतर्गत वृक्ष लागवड केलेली झाडं पाण्याअभावी वाळून गेली. शासनानं कोट्यवधी रुपयांचे खर्च करून संपूर्ण महाराष्ट्रात 2 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट पूर्ण केलं, पण याचा फज्जा उडालाय.
संपूर्ण महाराष्ट्रात जून आणि जुलै महिन्यात शासनातर्फे शतकोटी योजनेअंतर्गत वृक्ष लागवड करण्यात आली. वातावरणातील समतोल राखण्यासाठी आणि वर्षानुवर्ष कमी प्रमाणात पाऊस पडत असल्यानं वाढतं प्रदूषण कमी करण्यासाठी शासनाच्या वतीनं शतकोटी योजनेअंतर्गत सगळीकडे गावाच्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड करण्यात आली. सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं शतकोटी योजनेअंतर्गत करण्यात आलेली वृक्ष लागवड पाण्याअभावी वाळून गेली आहे. याकडे वनविभागाचं दुर्लक्ष आहे. शासनानं कोट्यावधी रुपयांचा खर्च करून संपूर्ण महाराष्ट्रात 2 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट पूर्ण केलंय, पण याचा फज्जा उडालाय. आजपर्यंत हिरवी असलेली संपूर्ण झाडे वाळलेली दिसतात. हिंगोली जिल्ह्यातील मौजे चौंडी फाटा ते थोरजवळा फाटा कमानीपर्यंत सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं शासनाच्या शतकोटी योजनेअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावाच्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड करण्यात आली. यात काही जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे राबवण्यात आली आहे, तर काही जिल्ह्यात फक्त कागदोपत्रीच वृक्ष लागवड केली असल्याचं चित्र दिसून आलंय. काही जिल्ह्यांपैकी हिंगोली जिल्ह्यात शासनाची शतकोटी योजनेअंतर्गत वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट पूर्ण झालं नसलं तरी या हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हिंगोली ते गोरेगाव रस्त्यावरील चौंडी फाटा ते थोरजवळा फाटा कमानीपर्यंत सुमारे 2200 रोपटे लावण्यात आली होती आणि सर्व रोपट्यांना काटेरी कुंपणं सुद्धा लावण्यात आली. वेळोवेळी लावलेल्या रोपट्याचं संगोपन करून रोपट्याचं झाडात रूपांतर वनरक्षकांनी केलं होतं. शासनाच्या शतकोटी योजनेअंतर्गत 2200 वृक्ष लागवड करण्यात आली असून त्यापैकी 50 ते 60 रोपटी लागली नाही आणि उर्वरित सर्व रोपट्यांचं झाडात रूपांतर झालंय आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड केल्यानं हिरवीगार झाडे दिसून येत होती. शतकोटी योजनेला जुलै ते ऑगस्ट महिन्यात या रोपट्याला 10 ते 15 दिवसाआड टँकरनं पाणी दिलं जात होतं. यामुळे झाडे मोठ्या प्रमाणात बहरली गेली. पण उन्हाळ्यात मार्च आणि एप्रिल महिना संपत आला तरी या झाडाला पाणी दिलं गेलं नसल्यानं संपूर्ण झाडे वाळून गेली आहेत. शेतकरी वर्ग रानवे लावून देत असल्यानं या ठिकाणची मोठी प्रमाणात झाडे जळून खाक झाली आहे. सगळीकडे उन्हाचा कडाका वाढल्यानं नागरिक, पक्षी, जंगलातील वन्य प्राणी पाण्याच्या शोधात गावाकडे वळतात आणि जंगलातील लहान मोठी झाडे पाण्याअभावी वाळून जात असल्याचं चित्र दिसून येत आहे. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी लवकरच या झाडाला पाणी दिलं तर कोट्यावधी रुपये खर्च करून मोठ्या प्रमाणात लावलेली झाडे पुन्हा हिरवीगार होतील. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरच कामचुकार अधिकाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे आणि वनरक्षण केल्यानं आज किती झाडे जगली आणि किती मृत झाली याची शहानिशा करावी, तसेच शासन दरबारी वनीकरणाची नोंद घ्यावी आणि झाडे तोडणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होतीये.
या शेताच्या सभोवताली झाडे लावलेली होती. ही झाडे लावलेली होती. ही झाडं 6 महिने अगोदर लावली होती. 6 महिन्याच्या अगोदर या झाडाला 15-8 दिवसाला पाणी टाकत होते. पण आज एक ते एप्रिल महिना, मार्च ते एप्रिल महिना झाला आहे.
मार्च झाला.
या महिन्यात या झाडाला पाणी टाकल्या नसल्याकारणाने हे झाड वाळत आहे. या झाडाची अधिकाऱ्यांनी या झाडाची कोणत्याच प्रकारे दखल न घेतल्या कारणाने हे झाड वाळत आहेत.
कोणती तपासणी?
या झाडाची दखल घेण्यात यावी.
2 महिन्यापासून पाणी टाकलेलं नाही आहे. या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये ब्राह्मणवाडा ते चोंडीपू या 2200 झाडापैकी कमीत कमी जास्तीत जास्त 100 ते 150 झाडं आत्ता या परिस्थितीत जिवंत आहेत, बाकीचे सर्व वाळलेले आहेत.
बाकी सर्व वाळून गेले.
तरी शासनाने ज्या कर्मचाऱ्याला याची निगा राखण्यासाठी ठेवलेला आहे, त्या कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 महिन्यापासून या झाडाकडे कुठलीही फेरबदल किंवा शासनाच्या निधीतून शतकोटी योजनेअंतर्गत जे झाडं 2200 झाडं लावण्यात आलेले होते, ते या 2200 झाडापैकी या माझ्या शेताचे जेवढे झाडं आहे, जिथं जवळपास 10 ते 15 झाडं आहे, या झाडाची मी स्वतः निगा राखून या झाडाला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अद्यापही ज्या वन अधिकाऱ्याला या झाडाची लागवड केली होती.
प्रतिनिधी Farooq Shaikh, NTV news Marathi, Hingoli.